नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात येत असलेल्या रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या मालकीच्या सार्वजनिक सुविधेच्या जागेवरील अतिक्रमण काढण्यात यावे ही अनेक वर्षांपासून मागणी होती. त्या अनुषंगाने येथील सार्वजनिक सुविधा जागेवरील अतिक्रमण ग्रामपंचायत तर्फे काढण्यात आले. त्यामुळे सरपंचासह ग्रामपंचायत सदस्य व अतिक्रमण काढलेल्या अतिक्रमणधारकांकडून दबाव टाकून राजीनाम्याची धमकी देत असल्याने ग्रामपंचायत सदस्य रामदास पवार यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्य पदाचा राजीनामा ग्रामपंचायतीकडे सादर केला आहे. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील सार्वजनिक सुविधा जागेवरील भूखंड क्रमांक 3 ते 5 जागेवरील असलेले अतिक्रमण रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतने पोलीस बंदोबस्तात काढले. त्यामुळे ज्या लोकांचे अतिक्रमण काढण्यात आले त्यांच्याकडून सरपंच, उपसरपंच व त्यांचे पती मुक्ताराम बागुल यांचे कुटुंबियांना शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या सुरू आहेत. त्यातच रामदास सावळीराम पवार यांच्यावर दबाव तंत्र वापरून त्यांना ग्रामपंचायत सदस्य पदाचा राजीनामा देण्यास भाग पाडले असल्याची माहिती समोर आली आहे. परंतु असे गुंड प्रवृत्तीच्या जातीवादी अतिक्रमणधारकांकडून षडयंत्र सुरू आहे तर लोकशाही व अहिंसेच्या मार्गाने अतिक्रमण काढलेल्या अतिक्रमणधारक ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी शासन व प्रशासन यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात येईल अशी चर्चा सध्या गावात सुरू आहे. परंतु रामदास सावळीराम पवार यांचा राजीनामा पडताळणी करण्यासाठी 10 जून 2024 रोजी ग्रामपंचायत सदस्यांची मासिक सभा घेण्यात येत असल्याचे मासिक सभेच्या मीटिंगच्या अजेंड्यामध्ये म्हटले आहे. त्यामुळे सदर ग्रामपंचायत सदस्यांचा राजीनामा मंजूर होतो की नाही हे आता सोमवार नंतर निश्चित होणार आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.